वलांडी येथे शासनमान्य देशी दारू दुकान कायमस्वरूपी बंद करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन. 8 दिवसात ग्रामसभा घेऊन ठराव घ्यावा, अन्यथा वलांडी ग्रामपंचायतसमोर महिलांचा आक्रोश मोर्चा निघणार. देवणी तालुक्यातील वलांडी येथील प्रहार जनशक्ती आघाडीच्या वतीने दिनांक 17 जून 2025 रोजी वलांडी गावातील शासनमान्य देशी दारू वलांडी प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर व भरवस्तीत असल्याने हे देशी दारू दुकान बंद करावे व गावात अवैधरित्या विकली जाणारी देशी दारूवर बंदी घालून त्वरित बंद करावे या मागणीसाठी निलंगा उदगीर राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनात गावातील महिलांनी पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाच्या समोर आपल्या व्यथा मांडून आक्रोश केला. वलांडीत होत असलेल्या अवैध देशी दारूमुळे आमच्या गावातील 35 व्यक्तींचा मृत्यू झाला असून आम्ही कुटुंबापासून बेवारस झालो आहे. तर काही महिलांनी आम्ही दिवसभर मोलमजुरी करून घरी आल्यानंतर आमचे देशी दारू पिणारे मालक आम्हास नको तो त्रास देऊन आम्ही केलेल्या काबाड कष्टाचे पैसे घेऊन आपले देशी दारूची हौस पूर्ण करतात व आम्ही लेकरबाळांसह उपाशी झोपत आहोत. यावेळी वलांडीतील विविध सामाजिक संघटनेचे प्रमुखांनी आपले मत मांडत असताना सांगितले की या देशी दारूमुळे वलांडीतील जवळपास 35 लोकांचा मृत्यू झाला आहे, तर काही लोक या व्यसनामुळे प्रदीर्घ आजाराने व्यस्त आहेत, असे मत माजी ग्रामपंचायत सदस्य धनराज बनसोडे यांनी व्यक्त केले. यावेळी मानवी हक्क आयोगाचे ज्ञानेश्वर सूर्यवंशी यांनी सांगितले की अवैध देशी दारू विक्री करणाऱ्यांना पोलिसांची साथ असते. पोलिसांच्या साथीशिवाय ही अवैध देशी दारू विक्री होतच नाही. तरी पोलीस प्रशासनांना व महसूल प्रशासनाला संबंधित संघटनेच्या अध्यक्षांनी विनंती केली की वलांडीतील अवैध देशी दारू येत्या 8 दिवसात नाही बंद झाली तर वलांडीसह परिसरातील महिला वर्गांनी ग्रामपंचायतसमोर आक्रोश मोर्चा काढणार आहे. याची सर्वस्वी जबाबदारी महसूल प्रशासन व पोलीस प्रशासनावर राहील, याची खबरदारी घ्यावी अशी विनंती त्यांनी केली. यावेळी महसूल प्रशासनाचे मंडळ अधिकारी बालाजी केंद्रे व पोलीस प्रशासनाचे पोलीस उपनिरीक्षक वराडे, पोलीस उपनिरीक्षक धप्पडवाड व स्थानिक पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस आमदार राजेश लामतुरे यांनी चोख बंदोबस्त ठेवून हा मोर्चा शांततेत पार पाडला. यावेळी प्रहार संघटनेचे हजारो कार्यकर्ते या संघटनेत उपस्थित होते. या मोर्चाचे आयोजन प्रहार संघटनेचे अध्यक्ष अंतेश्वर सूर्यवंशी व माजी ग्रामपंचायत सदस्य धनराज बनसोडे, प्रहार संघटनेचे देवणी तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले बोंबळीकर यांनी केले. यावेळी गावातील महिला, वयोवृद्ध नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी तालुका प्रशासन दखल घ्यावी. या काही काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये दखल नाही घेतली गेली तर याच्यानंतर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल. हे सध्याची जनतेची लढाई आहे. याच्यानंतर भगतगिरी करू, त्याच्यानंतर अन्नत्याग करू. आपण हे लक्षात घ्यावं तालुका प्रशासनानं.
लेकराला घरात लेकरं आहेत. माझे तीन चार आहेत. चार पोरं, चार पोरं त्या दारू पिऊन पार केले.
चार मुलं, चार मुलं गेलेत.
चार मुलं आहेत मला. चार चार लेकरं रे बाबा, चार पडले पोरं आहेत, दारू पिऊन पार बिघडाले. घर शेती सुद्धा दिले त्यांना, शेती सुद्धा दिली. काय करू? काय बायका लेकरं पार केले. बायका लेकरं सुद्धा बायका करून पुण्याला गेले, निघून पुण्याहून आले तो का आता घरी पडून येतं. बायका लेकरं, बायका बी गेल्या, लेकरं सोडून गेल्या, नवरी सोडून गेल्या. काय करा, काय करावं आता माहिती.
कशामुळे झालं? कशामुळे झालं हे?
कशामुळे झालं? कशामुळे? दारूमुळे झालं. काय होतंय? काय होतंय? तुम्ही दारू ठेवलं आ? त्याने दारू पिवले, आम्हाला काय बोलले ते आ?
हा विषय एवढा महत्वाचा झालेला आहे. प्रत्येक आई बहीण दारूला कटाळलेली आहे. प्रत्येक भाऊ गल्लीमध्ये दारू विकले म्हणतोय, पोळा दारू विकली म्हणतोय, पण मोर्चात आपल्यासोबत यायला कोणी तयार नाही. आताच या ठिकाणी आमच्या बीडचे अंमलदार आयुष्यमान लामतुरे साहेबांनी सांगितलं की भाऊ, लवकरात लवकर आटपाणी सहकार्य करा. निश्चित साहेब, प्रशासनाची भावना आम्ही समजून घेतोय, तुम्हाला आम्ही सहकार्य करतोय. आपलंही आपलं आम्हाला सहकार्य असावं. ह्या बहिणी रस्त्यावर येऊन बसायला भिकारी नाहीत, ह्या बहिणी रस्त्यावर येऊन बसायला येड्या नाहीत, हे लोक रस्त्यावर येऊन मला येडे नाहीत. ह्याची शासनानं नोंद घ्यावी. आम्ही रोड अडवू शकत नाही, पण भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आम्हाला मागण्याचा, दारूबंदी करण्याचा. आणि या दारू दुकानाबद्दल म्हणणं आहे आमच्या प्रहार संघटनेचं आणि आमच्या संघटनेचंही, ती दारू दुकानाचा वेळ आहे का नाही, त्या दारू दुकानाला परवाना कसला आहे, ठोक विक्रीचा का किरकोळ विक्रीचा, हा तपासला गेला जावा. त्याचप्रमाणे दवाखाना अगोदर का दारू दुकान अगोदर? दारू दुकान असता, दवाखाना असताना जर दारू दुकान दवाखान्यापाशी येत असेल तर तो रद्द ठरावा करावा आणि तो दुकान बाहेर पाठवण्याचं काम या तालुका प्रशासनानं आणि स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनानं करावा, अशी त्यांना विनंती करतो. कारण ग्रामपंचायतीनं मागलच्या ठराव दिला असला ठीक आहे, पण आज गाव झाले, वस्ती झाली आहे, जवळ शाळा आहे, कॉलेज आहे, दवाखाना आहे. आताच्या मेहरबान सरपंच, जे कोणी प्रशासन असेल त्यांनी ठराव घ्यावा आणि हे दुकान गावच्या बाहेर 5 किलोमीटरच्या आत कुठेही स्थलांतर करावा.
आम्ही बंद करण्याची मागणी करत नाही आणि त्या दुकानाच्या मार्फत गावात, तालुक्यात, परिसरात जे दारू अवैध चालू आहे ती अवैध दारू बंद करण्यात यावी, या मोर्चेकरांची मागणी आहे. आमची पण ती मागणी राहणार आहे. आणि आता काल परवा शासनाने जाहीर केलेलं आहे की दारू अवैध विकणाऱ्याला, अवैध दारू विकलेल्याला 5 लाख रुपये दंड केला असं शासनाने जाहीर केलंय. आणि त्यात महसूल आणि लातूर जिल्ह्याचं म्हणणं आहे, कुठल्या तालुक्यातल्या कुठल्या गावातल्या माणसाला 5 लाख रुपये दंड बसवलाय ते महसूल आणि पोलीस प्रशासनाने जाहीर करावं.
त्या संसारात त्या मृत्यू झालेल्या घराची अवस्था तुम्ही बघा. दारू विकणाऱ्याच्या घरामध्ये दररोज दिवाळी साजरी केली जाते, परंतु दारू पिऊन मद्यपान करून आज बरेच आमच्या गावातील कुणाची किडनी गेलेली आहे, कुणाच्या हृदयावर सूज आलेली आहे, कुणाला कावीळ झालेला आहे. हे कशामुळं? हे दारू दुकान या वलांडी नगरीमध्ये आल्यामुळं 31 लोकांचा मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार कोण आहे? आज या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या समोर शासनमान्य दुकान आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना काय याची तकलीफ होत आहे हे सुद्धा वलांडीच्या नागरिकांना कळत नाही का म्हणतो? काय चालू आहे आपल्या देशामध्ये? 1949ला दारूबंदी कायदा अंमलात आला आणि आपल्या देशामध्ये आज पाहिलं गेलं तर गुजरात, नागालँड, बिहार या देशात, या राज्यामध्ये दारू बंद आहे, परंतु आपल्या महाराष्ट्र राज्यात दारू बंद का नाही? भारतीय संविधानाच्या आर्टिकल 47 मार्गदर्शक तत्वानुसार बाबासाहेबांनी आर्टिकल 47 मध्ये जो काय मद्यपान करेल, जो काय दारू पिऊन फिरेल, जो काय दारू विकेल, तो आर्टिकल मार्गदर्शक तत्व आर्टिकल 47 प्रमाणे तो हा देशाचा गुन्हेगार आहे. कायद्यात तरतूद असताना सुद्धा या ठिकाणी दारू दुकान थाटून या ठिकाणी आपले धंदे जोरात चालू केलेले आहेत.
याचं कारण अंतेश्वर सूर्यवंशीला मला सांगायचं आहे, अंतेश्वर सूर्यवंशी, रस्ता रोको आंदोलन करून दारूचं दुकान बंद होणार नाही, हे मी तुम्हाला इथून सांगतो. काय सांगतो तर त्याला काही प्रोसिजर आहे. अंतेश्वर सूर्यवंशी प्रहार संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की त्यासाठी काही प्रोसिजर आहे. तर आपल्याला सर्वप्रथम का करावं लागेल, काय करावं लागेल, तर तुम्हाला एक माहिती सांगतो. आपल्याला दारू दुकान खरंच बंद करायचं असेल तर वलांडी ग्रामपंचायत मध्ये दारू दुकान बंद करण्यासाठी ठराव घेतला पाहिजे. सर्वप्रथम दारू दुकान बंद करण्याचा ठराव मंजूर झाल्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना तो सादर केला पाहिजे.
विस्तार न्यूजसाठी अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा.